काल जी आमच्या म्हसोबा देवाची यात्रा झाली त्याच्यावर कुठल्या तरी पेपरमध्ये एक बातमी छापून आली की धनगर समाज हा कुठल्या तरी ह्याला बळी पडून, म्हसोबा हे आमचे दैवत आहे. कोणी जर आमच्या दैवतावर टीका करत असेल, आप्पा तुमच्या चेला चपाट्याला समजून सांगा, हा समाज खूप श्रीमंत आहे, खूप प्रिय आहे, कोणाच्याही भूलथापाला बळी पडणारा नाही. म्हणून मी सांगू इच्छितो की आमच्या समाजावर, स्वाभिमानी धनगर समाजावर कुणी टीका टिप्पणी करू नये. कारण का तर हा समाज खूप स्वाभिमानी आहे, स्वतःच्या हिमतीवर जगणारा समाज आहे. म्हसोबा हे आमचे दैवत आहे. कोणी जर आमच्या दैवतावर टीका करत असेल, येण्या येणाऱ्या काळात धनगर समाज हा आपला स्वाभिमान तुम्हाला दावून देईन याची मी तुम्हाला खात्री देतो. कारण का असेच कोणाचे चेले चपाटे कसे जर टीका करत असतील ते सब चुकीचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचा समाज हा तुम्हाला धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर असं चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही समाजावर टीका करत असाल तर येणाऱ्या काळात तुम्हाला माफ करणार नाही. त्या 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 त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो की धनगर समाज हा खूप स्वाभिमानी आहे आणि आमच्या दैवतावर तुम्ही जर टीका करत असाल, कोण जेवण का जेवण खानावळी घातल्या, अरे समाज हा खूप श्रीमंत आहे, कोणाच्या खानावळीवर कोणाच्या ह्याच्यावर कोणाला बोलणारा समाज नाही. मी एवढंच सांगू इच्छितो, हा समाज येणाऱ्या उद्याच्या काळात तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. हा स्वाभिमानी समाज येणाऱ्या काळात तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. हा स्वाभिमानी समाज कोणाच्या भूलथापाला कोणाच्या बळी पडणार नाही हे मला माहीत आहे. म्हणून मी सांगू इच्छितो की आमच्या समाजावर, स्वाभिमानी धनगर समाजावर कुणी टीका टिप्पणी करू नये. कारण का तर हा समाज खूप स्वाभिमानी आहे, स्वतःच्या हिमतीवर जगणारा समाज आहे. तुम तुम्हाला येणाऱ्या काळात आमचा समाज, आमचा धनगर समाज हा तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढी मी तुम्हाला खात्री देतो.